Navratra. Navratri हा देवी दुर्गा मातेच्या सन्मानार्थ साजरा केला जाणारा एक वार्षिक हिंदू सण आहे. नवरात्र म्हणजे नऊ रात्रींचा समूह असा शब्दशः अर्थ होत असून हा सण नऊ रात्री साजरा होतो. प्रथम चैत्र महिन्यात ग्रेगोरियन कॅलेंडरच्या मार्च एप्रिलमध्ये आणि पुन्हा शारदा महिन्यात साजरा होतो. नवरात्र वेगवेगळ्या कारणांसाठी आणि हिंदू धर्म भारतीय सांस्कृतिक क्षेत्राच्या विविध भागांमध्ये वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. देवीची नऊ रूपे. प्रथमं शैलपुत्रीति, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति, कूष्मांडीति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति, सप्तमं कालरात्रिश्च महागौरीतिष्ठाष्टमं, नवमं सिद्धिदात्री प्रोक्ता नवदुर्गा प्रकीर्तिता. उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडी, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही नऊ देवीची रूपे आहेत. नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काल असतो. यामुळे आपल्या नवीन शक्ती, नवा उत्साह, उमेद निर्माण होत असते. बृहत संहितेनुसार सूर्य तसेच इतर ग्रहांमध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा प्रभाव मनुष्याच्या आरोग्यावर आणि व्यवहारांवर होत असतो. सृष्टीतील परिवर्तन हा शक्तीचाच खेळ आहे. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ केल्याने शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते, स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. म्हणून नवरात्र हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा काळ आहे असे मानले जाते. नवरात्रातली पहिली माळ, शैलपुत्री माता. ही पर्वतीय राजा हिमावतची कन्या आहे आणि ती हिंदू माता देवी महादेवीचे प्रकटीकरण आणि रूप आहे, जी स्वतःला देवी पार्वतीचे शुद्ध रूप दर्शविते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी ती पहिली नवदुर्गा आहे आणि देवी सतीचा पुनर्जन्म आहे. दुसरी माळ, ब्रह्मचारिणी माता. ब्रह्मचारिणी म्हणजे एक समर्पित महिला विद्यार्थिनी जी आश्रमात तिच्या गुरूंसोबत इतर विद्यार्थ्यांसह राहते. ती महादेवीच्या नवदुर्गा रूपांची दुसरी बाजू आहे आणि नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तिची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी पार्वतीचे एक रूप आहे आणि पांढरे वस्त्र परिधान करते. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डावीकडे कमंडलू आहे. तिसरी माळ, चंद्रघंटा देवी. हिंदू धर्मात चंद्रघंटा ही देवी महादेवीची तिसरी नवदुर्गा पैलू आहे, ज्याची पूजा नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी केली जाते. तिचे नाव चंद्र घंटा म्हणजे ज्याला घंटासारखा अर्धा चंद्र आहे. तिचा च तिसरा डोळा नेहमीच खुला असतो, जो वाईटाविरुद्धच्या लढाईसाठी तिची शाश्वत तयारी दर्शवतो. तिला चंद्रघंटा, वृक्षवाहिनी किंवा चंद्रिका म्हणूनही ओळखले जाते. असे मानले जाते की ती तिच्या कृपेने, शौर्याने आणि धैर्याने लोकांना बक्षीस देते. तिच्या कृपेने भक्तांची सर्व पापे, संकटे, शारीरिक कष्ट, मानसिक क्लेश आणि भूतबाधा नाहीशी होतात. चौथी माळ. कूष्माण्डा ही एक हिंदू देवी आहे. तिला तिच्या दिव्य हास्याने जग निर्माण करण्याचे श्रेय दिले जाते. नवरात्रीच्या उत्सवाच्या चौथ्या दिवशी कुष्मांडाची पूजा केली जाते आणि आरोग्य सुधारते आणि संपत्ती आणि शक्ती देते असे मानले जाते. कूष्माण्डा देवीला आठ हात आहेत आणि म्हणून तिला अष्टभुजा देवी असेही म्हणतात. असे मानले जाते की सिद्धी आणि निधी देण्याची सर्व शक्ती तिच्या जपमालामध्ये आहे. पाचवी माळ. स्कंदमाता. कुमार कार्तिकेयाला स्कंद असेही म्हणतात, त्यामुळे स्कंदाची माता म्हणून दुर्गेला स्कंदमाता असेही म्हणतात. चार भुजांचे स्वरूप असलेली देवी देवी कमळासनावर विराजमान आहे. देवीचा वर्ण पूर्ण शुभ्र आहे. नवरात्राच्या पाचव्या दिवशी हिचे पूजन करतात. सहावी माळ. कात्यायनी देवी. कात्यायनी ही महादेवी आणि अत्याचारी राक्षस महिषासुराचा वध करणारी एक रूप आहे. नवदुर्गांपैकी ही ती सहावी आहे. हिंदू देवी दुर्गेची नऊ रूपे ज्यांची नवरात्रीच्या उत्सवात पूजा केली जाते. तिचे चार, दहा किंवा अठरा हातांनी चित्रण केले आहे. अमरकोशातील देवी आदी पराशक्तीला दिलेले दुसरे नाव आहे. सातवी माळ. देवी कालरात्रीला मा काली देखील म्हणतात. ही दुर्गा देवीचा सातवा अवतार आहे. ती मा दुर्गेचे सर्वात उग्र रूप आहे. मा दुर्गेचे हे रूप सर्व भूत, भूत आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ती पूर्णता दर्शवते आणि तिच्या भक्तांना परि परिपूर्णता, आनंद आणि हृदयाची शुद्धता प्राप्त करण्यास मदत करते.
आठवी माळ महागौरी. महागौरी हे हिंदू माता देवी महादेवीच्या नवदुर्गा पैलूंपैकी आठवे रूप आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी तिची पूजा केली जाते. महागौरी आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यास सक्षम असल्याचे मानले जाते. नववी माळ सिद्धिदात्री. ही हिंदू माता देवी महादेवीच्या नवदुर्गा पैलूंपैकी नववी आणि अंतिम आहे. तिच्या नावाचा अर्थ खालीलप्रमाणे आहे. सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती किंवा ध्यान करण्याची क्षमता आणि धात्री म्हणजे दाता किंवा पुरस्कार देणारा. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तिची पूजा केली जाते. ती सर्व दैवी आकांक्षा पूर्ण करते. असे मानले जाते की भगवान शिवाच्या शरीराची एक बाजू देवी सिद्धिदात्रीची आहे, त्यामुळे त्यांना अर्धनारीश्वर या नावानेही ओळखले जाते. वैदिक शास्त्रानुसार या देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या. विजयादशमी. विजयादशमी हा भारत आणि नेपाळमध्ये दरवर्षी नवरात्रीच्या शेवटी साजरा केला जाणारा एक प्रमुख सण आहे. याला दसरा, दशहरा किंवा दशई या नावानेही ओळखले जाते. हा सण हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे अश्विन महिन्याच्या दहाव्या दिवशी साजरा केला जातो. अश्विन महिना हा हिंदू सौर दिनदर्शिकेतील सातवा महिना असतो, जो सामान्यतः सप्टेंबर की आणि ऑक्टोबर या ग्रेगोरियन महिन्यात येतो. विजयादशमी म्हणजेच अश्विन शुद्ध दशमी हा दिवस भारतीय संस्कृतीत महत्त्वाचा मानला जातो. देवीच्या घटांची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेला केल्यानंतर देवीचे नवरात्र साजरे होते. विजयादशमी वेगवेगळ्या कारणांसाठी साजरी केली जाते आणि भारतीय उपखंडातील नेपाळी आणि भारतातील विविध प्रांतात वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भारताच्या दक्षिणेकडील, पूर्वेकडील, ईशान्येकडील आणि काही उत्तरेकडील राज्यांमध्ये विजयादशमीला दुर्गा पूजेची समाप्ती होते. या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर या म्हशीच्या राक्षसावर विजय मिळवून धर्माचे रक्षण केले होते. उत्तर, मध्य आणि पश्चिम राज्यांमध्ये या सणाला दसरा म्हणतात, तसेच याला दशहरा देखील म्हणतात. या प्रदेशांमध्ये या सणाला रामलीलाची समाप्ती होते आणि देवरामाने रावणावर केलेल्या विजयाचे स्मरण केले जाते. वैकल्पिकरित्या हा सण दुर्गा आणि सरस्वतीसारख्या देवीच्या विविध पैलूंबद्दल आदर दर्शवतो.